श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला एक ज्ञानेश्वर माऊलींची एक ओवी म्हणून दाखवते. तुम्हाला आवडते तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. ज्ञानेश्वर माऊली. सोन्याचा पिंपळ हा बाई कुणाच्या गावाला, कोणाच्या गावाला, हा बाई कुणाच्या गावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, बाईच्या भावाला, मुक्ताबाईच्या भावाला. हा सोन्याचा पिंपळ हा बाई कशान हलतो, कशान हलतो, हा बाई कशान हलतो. ज्ञानाच्या मंत्रान रेडा मुखान बोलतो, मुखान बोलतो, रेडा मुखान बोलतो. हा बाई सोन्याचा पिंपळ हाय बाई कुणाच्या गावाला, कुणाच्या गावाला.